ठाणे शहरात जयभवानी नगर वागळे इस्टेट परिसरातील स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे उद्यानाचे सुशोभीकरण सोहळा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यात वागळे इस्टेट परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमास खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना सचिव राम रेपाळे, स्थानिक माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर, युवा सेनेचे ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर, युवराज भोईर तसेच शिवसेनेचे सर्व उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी, अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील विकास कामांमध्ये धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांचा प्रभाव आजही कायम असल्याचं सांगितलं. ठाणे हे धर्मवीरांच्या कार्यामुळे ओळखले जाते. ठाणे हे धर्मवीरांच्या कार्यामुळे शिवसेनेचा गड म्हणून ओळखले जाते. शहरातील प्रत्येक भागात सुविधा निर्माण करून नागरिकांना चांगलं वातावरण मिळावं हेच आमचं ध्येय आहे, असे ते म्हणाले. माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे या उद्यानाचं सुशोभीकरण पूर्णत्वास गेलं आहे. उद्यानात महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिक व ज्येष्ठ नागरिकांसाठी ओपन जिम, लहान मुलांसाठी विविध आकर्षक खेळणी, नागरिकांसाठी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणारा आरो प्लांट, भव्य प्रवेशद्वार येथे उभारण्यात आलेला आहे.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब उद्यान, जय भवानी नगर. खरं तर हे उद्यान वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं उद्यान आहे आणि गेले पंचवीस वर्षापूर्वी या उद्यानाचं काम आम्ही केलं होतं आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव या उद्यानाला दिलं होतं. ते उद्यान त्याच पद्धतीने, त्याच जोशाने आज परत रिनोव्हेशन केलं आणि या ठिकाणी विविध सुविधा, मग ते ज्येष्ठ नागरिकांना ओपन जिम असू द्या, युवकांना ओपन जिम असू द्या, बालगोपाळांना खेळणी असू द्या, महिलांसाठी ओपन जिम असू द्या, त्याचबरोबर या ठाणे शहरातच नव्हे तर मी तर सांगेल ठाणे जिल्ह्यामध्ये आरो प्लांट कुठल्याही उद्यानमध्ये नाही. अगदी शुद्ध पाणी, जे बिस्लरीचं पाणी आपण वीस रुपये बाहेर बाटली घेऊन पितो, त्या प्रकारचा प्लांट या ठिकाणी लावलेला आहे. सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी शुद्ध पाणी पिण्यासाठी मिळावं, त्यांच्या आरोग्याची काळजी ही गुरुवर्य दिघे साहेबांना होती आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा आहे. तर त्यांनी मला आदेश दिला की एकनाथ, असं काहीतरी चांगलं काम त्या उद्यानामध्ये कर की जेणेकरून सर्वसामान्य लोकांना त्याचा उपयोग होईल. कारण हा उद्यान एकमेव उद्यान असा आहे की हे स्लममध्ये उद्यान आहे. या वागळे इस्टेट आमचा इंडस्ट्रीज एरिया आहे. या ठिकाणी डेव्हलपमेंट नाही आहे, सगळे इंडस्ट्रीज आहेत, झोपडपट्टीमय आमचा सगळं विभाग आहे. किसन नगर सारखा मोठा एरिया आहे, त्या ठिकाणी बिल्डिंगही झालेल्या आहेत. त्यामुळे ओपन जागा नसल्यामुळे असं सुसज्ज उद्यान या वागळे इस्टेटमध्ये कुठेच नाही आहे. आणि हे एकमेव उद्यान, हे सुसज्ज उद्यान असं बनवण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या विशेष निधीमधून या ठिकाणी मी सातत्याने पाठपुरावा करून आणि या ठिकाणी हे केलेलं आहे. नागरिकांना आज दिवाळीसाठी मी ती गिफ्ट म्हणून शिंदे साहेबांनी आज अर्प दिलेली आहे लोकार्पण सोहळा. कारण शिंदे साहेबांकडे जेव्हा उद्घाटनासाठी मी गेलो त्यावेळेला साहेबांनी सांगितलं, अरे दिवाळीमध्ये कर, आपण दिवाळीसाठी नागरिकांना गिफ्ट देऊया, मुलांना सुट्ट्या आहेत, तू जर चांगल्या खेळण्या लावलेल्या आहेत ती मुलं तिथे खेळतील. हे साहेबांचे बारीक विचार जे आहेत ते सर्वसामान्यांच्या प्रती जे विचार असतात ते साहेबांच्या मनामध्ये आहेत. म्हणूनच एकनाथ शिंदे साहेबांना ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात तुम्ही वाहता सकाळपासून आज महिला, इथले नागरिक हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. आज दिवाळी आहे, प्रत्येकाच्या घरात दिवाळी आहे, त्यांच्याही घरात दिवाळी आहे, परंतु ते कुटुंबासोबत दिवाळी साजरी करण्यापेक्षा त्यांनी या हा त्यांचा कुटुंब समजून ते सर्वसामान्य नागरिकांच्या ठिकाणी त्यांनी दिवाळी साजरी केलेली दिसते मला. आज साडेतीन वाजले तरीही साहेब घरी गेलेले नाही आहेत. म्हणजे हा एक लोकांप्रती असलेला प्रेम ते साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि खरोखर आम्ही आनंद आम्ही खरोखर भाग्यवान आहोत का त्यांच्या अशा नेत्याच्या हाताखाली आम्ही काम करतोय. त्यामुळे आम्हालाही त्याची ऊर्जा मिळते. साहेब जर एवढे काम करत असतील तर आम्हाला सुद्धा काम करण्याची ऊर्जा आहे ती मिळते. कारण गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासून आम्ही ती ऊर्जा पूर्वी घेत होतो आणि तीच ऊर्जा आता आम्हाला शिंदे साहेबांपासून मिळते.